तू देवळातली घंटा हलवतो का? अजित पवारांनी उमेश पाटलांना झाप झाप झापलं, तटकरेंनी सुद्धा कान टोचले. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते ajitpawar यांची जनसन्मान यात्रा आज सोलापूर जिल्ह्यात पोहोचली असून मोहोळ येथे त्यांचा कार्यक्रम पार पडला. यावेळी ajitpawar यांनी सोलापूर जिल्ह्यात महायुतीचे आमदार विजयी करण्याचे आवाहन सोलापूरकरांना केलं असून मोहोळमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाला साथ देण्याची विनंती त्यांनी येथील जनतेला केला आहे. मोहोळच्या राजकारणात माजी आमदार राजन पाटील आणि राष्ट्रवादीचे नेते उमेश पाटील हे एकमेकांचे विरोधक मानले जातात. राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडल्यानंतर दोन्ही नेते अजित पवारांसोबत आहेत. एकाच पक्षात असले तरी स्थानिक पातळीवर उमेश पाटील आणि राजन पाटील यांच्यातील वितुष्ट कायम आहे आणि त्यातच मोहोळमधील बंदला पाठिंबा देताना दादा आपसे बैर नाही राजन तेरी खैर नाही असा नारा उमेश पाटलांनी दिला होता. मात्र अजित पवारांनी आपल्या भाषणातून राष्ट्रवादीचे प्रवक्ते असणाऱ्या उमेश पाटलांना चांगलं झापलंय. तत्पूर्वी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सुद्धा उमेश पाटलांचे कान टोचले होते. मोहोळमध्ये आज ajitpawar यांच्या उपस्थितीत लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम पार पडला असून आमदार यशवंत माने, माजी आमदार राजन पाटील यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम संपन्न झाला. मात्र मोहोळ अप्पर तहसील कार्यालयाच्या मुद्द्यावरून मोहोळ बचाव संघर्ष समितीकडून मोहोळ बंदची हाक देण्यात आली आहे आणि त्यामुळे या बंदचा धागा पकडत अजित पवारांनी नाव न घेता उमेश पाटील यांना चांगलं झापलं आहे.
पहिल्यासारखं सोलापूर जिल्ह्यातनं जास्तीत जास्त महायुतीचे आमदार त्या ठिकाणी निवडून आले पाहिजे. तुमचं झाल्यानंतर माढ्याला जाणार आहे तिथंही सांगणार आहे. त्या संदर्भात जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करू नका. कोण कोण काय काय सांगताय ज्याचा उल्लेख मगाशी तटकरे साहेबांनी केला. कुणाच्याही मध्ये तर कोण पट्ट्या म्हणला आत्ताचा दौरा मी रद्द केला. अरे तू कसा रद्द केला? अजित पवाराचा दौरा रद्द कर, अजित पवारनी आखलेला दौरा रद्द करायला अजून माणूस जन्माला यायचा आहे. माझं त्या दिवशी तटकरे साहेबांना विचारा, अचानक पंतप्रधानांचा कार्यक्रमाला, आता मला पंतप्रधानांचा कार्यक्रम 27 तारखेला पुण्याला होता, SP कॉलेजला सभा आहे, ती आता 26ला झाली. पंतप्रधानांचा 26ला झालं तर ते देशाचे पंतप्रधान आहेत, शेवटी आपल्याला ऍडजस्ट करावी लागतं. परंतु कोणी मधीच म्हणतंय माझ्यामुळे झालं. ते कुत्रं कसं त्या गाडीच्या खाली चाललेलं असतं, त्याला वाटतं मीच गाडी ओढतोय, मीच गाडी ओढतोय. अरे पुढची बैल गाडी ओढतायत, तू काय करतोय? तू देवळातली घंटा हलवतो का?
त्याच्यामुळं तुम्ही काळजी करू नका. मी फार स्पष्ट, तुम्ही अजिबात तुम्ही तुमचं काम मालक, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा. त्याच्यामध्ये विक्रांत, अजिंक्य राणा, यशवंता.
Bureau report, SBN Marathi, Solapur.